Hello friends, welcome back to my channel. आंबट पदार्थ हे माझे खूप फेवरेट आहे आणि आवळ्यांचं सीझन चालू आहे आणि मी आंबट पदार्थ बनवणार नाही असं कधी होणार नाही. तर इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आपण आज आवळ्याचं लोणचं बनवणार आहे. याला मी चांगलं पाण्याने धुवून घेतलेले आहे. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही चाळणी यूज करू शकता. इथे माझ्याकडे एक छोटीशी टोपली होती, तर मी टोपलीमध्ये आवळे टाकलेत आणि सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे छानपैकी. आता हे साईडला ठेवून देऊया पाणी निथळायला. तिथपर्यंत आपण गॅस ऑन करूया आणि कढई ठेवूया. आपल्याला स्टीम करायचे आहेत, वाफ घेऊन घ्यायचे आहेत. त्यामुळे मी इथे 2 ते 3 ग्लास पाणी टाकलं आहे. आता मी इथे सर्व आवळे टाकून देईल याच्यामध्ये आणि याला स्टीम करणार आहे. 5 ते 7 मिनटं जवळपास आपल्याला याला स्टीम करायचे आहे. हे फुटतील आणि याच्या पाकळ्या पाकळ्या आपल्याला करता येईल इथपर्यंत आपल्याला जवळपास स्टीम करायचं आहे. 5 ते 7 मिनटं झाले आहे आणि हे छानपैकी स्टीम झाले आहेत. तुम्ही बघू शकतात यांच्या पाकळ्या अशा फुटायला लागले आहेत आवळे. तर आपण इथे हे आवळे काढून घेऊया सर्व. आता जे हे पाणी उरलं आहे आवळ्याचं ते अजिबात फेकायचं नाही आहे. आपण हेअर कलर करतो, मेहंदी भिजवतो, त्यामध्ये आपण हे पाणी थंड झाल्यावर वापरू शकतो किंवा हेअर वॉशसाठी आपण हे पाणी यूज करायचं आहे. आपण प्लांटलासुद्धा हे पाणी देऊ शकतो थंड झाल्यावर. आता हे आवळ्यांमधल्या आपण बिया काढून घेऊ सर्व आणि याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या करून घेऊ अशा प्रकारे. अशा प्रकारे सर्व पाकळ्या करून झाल्या आहेत. आपण आता वळूया मसाल्यांकडे. तर मी इथं अर्धा कप शोप घेतलेली आहे, अर्धा कप मी मोहरी घेतलेली आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, अर्ध्या कपच्या अर्धा कप मी जिरं घेतलं आहे, म्हणजे 1/4 कप मी जिरं घेतलं आहे, अर्धा कप धने घेतलेत मी आणि 1 चमच मी घेतले आहेत मेथीदाणा, 2 मी तेजपत्ता घेतले आहे, 2 मोठी इलायची घेतली आहे, 1 इंच दालचिनी, 9 ते 10 मिरे घेतले आहे, 4-5 लवंग आणि 4 हिरवी वेलची घेतली आहे. 1 कप मी इथे गूळ घेतलेला आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, पॅन व्यवस्थित तापू द्यायचा आहे आणि मग आपले जे मसाले आहेत ते मसाले सर्व आपल्याला इथे टाकायचे आहे. मेथी दाणे आहे ते जास्त कडू लागतात, त्यामुळे आपल्याला ते आता टाकायचे नाही आहे. ते सोडून सर्व मसाले आपण टाकूया आणि त्यांना छानपैकी भाजून घेऊया. 2 ते 3 मिनटं आपल्याला याला भाजायचं आहे. याचा थोडाफार कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग मेथीदाणे आपल्याला टाकायचे आहे. 1 मिनिट यांना छानपैकी त्या गरममध्येच भाजायचं आहे. हे छानपैकी भाजले जातात, ते एवढं गरम असतं की त्यात व्यवस्थित हे भाजले जातात.
भाजून झालं की आपण याला काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून देऊया. मसाले थंड होत आहे तिथपर्यंत आपण लिंबाचा रस काढून घेऊया. तर इथे मी 4 ते 5 मीडियम साईजचे लिंबू घेतलेले आहे आणि त्याचा मी आता इथे रस काढून घेते आहे. पूर्ण रस काढून घ्यायचा, त्यांना गाळून घ्यायचं, रसाला बिया वेगळ्या करून घ्यायच्या. अर्धा कप जवळपास हा रस आहे. आता आपण जो मसाले थंड झाले आहेत त्यांना घेऊया आणि त्यांना मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करूया. जितकं आपल्याला बारीक पावडर करता येईल तितकं आपण बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात ही पावडर अशी बारीक झालेली आहे. इतकी बारीक पावडर तुम्ही करून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे कढई किंवा पॅन घ्यायचा आहे. तो एवढा मोठा तरी असेल की आपलं सर्व मिश्रण एकत्रित आपल्याला व्यवस्थित हलवता येईल. तर मी इथे पॅन घेतलेला आहे मोठा आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवला आहे. 3/4 कप इथे मी तेल घेतलेलं आहे आणि ते छानपैकी गरम होऊ दिलं आहे. थोडासा मसाला टाकून मी बघितलं की व्यवस्थित गरम झालं की नाही, तर ते झालं आहे. 2 ते 3 मिनिटात ते व्यवस्थित गरम होऊन जातं. आता जी पावडर बनवलेली आहे ते मसाल्याची ती आपण टाकणार आहोत आणि गॅस बंद करून टाकणार आहोत. तर इथे मी गॅस बंद केले आहे आणि आपण आता हे तिखट टाकणार आहोत. काश्मीरी तिखट आहे हे, हाफ कप तिखट टाकलेलं आहे मी आणि हे बंद गॅसमध्येच मी हलवत आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. बंद गॅसमध्ये सुद्धा हे व्यवस्थित होतं. तुम्ही बघू शकतात हे छानपैकी मिक्स झालं आहे. याचे जे बबल्स आहेत ते निघून गेलेले आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता हा जो मसाला तळला आहे आपण आणि जो पॅन आपला गरम आहे ह्याच गरमीमध्ये आपण गूळ टाकून घेऊया आणि ह्या गरमीमध्ये गूळ लगेच वितळतो. तर तुम्ही बघू शकतात इथे मला 1 मिनिटसुद्धा लागलेला नाही आहे गूळ मिक्स करायला. अशा प्रकारे हलवत राहायचं आणि गूळ छानपैकी मिक्स करून घ्यायचा. हा एकजीव झाला की आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे आणि यांना पुन्हा एकजीव करायचं आहे, पूर्ण याला मिसळून घ्यायचं आहे. त्याच गरमीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण इथे आवळ्याच्या फोडी ज्या आपण करून घेतलेल्या आहे त्या आपण मिक्स करणार आहोत. छानपैकी एकजीव याला पण करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर इथे मी 1/4 कप इतकं मी मीठ घातलं आहे आणि व्यवस्थित याला पण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण तयार आहे आपलं. तर आपण याला थंड व्हायला ठेवून देऊया. थंड झालं की आपण याला एका बरणीत भरूया आणि त्याला कपड्याने बांधून घेऊया. 3 ते 4 दिवस आपल्याला एकदा तरी दिवसातून याला व्यवस्थित हलवायचं आहे, जेणेकरून हे खराब होत नाही. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी?